दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. ए थांब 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 थांब.
अरे
दहा, वीस, तीस.
अरे प्रत्येक ठिकाणी काय दहा वीस तीस चाळीस सगळे निर्णय असेच घेतोस का तू?
अरे सोपं आहे की.
अरे मग आता निवडणुकीत मतदान करताना काय करणार? एकतर आपल्या एरियातून इतके लोक उभे आहेत, तिथेही दहा वीस तीस चाळीस.
अरे वेडा झालास का? अरे ज्याने आमदार नसताना आपला कर्जत खालापूरचा सातत्याने विकास केला, आदिवासी पाड्या पाड्यापर्यंत पाणी पोचवलं, आपल्या लोकांच्या काम धंद्याचं पाहिलं, अडचणीच्या काळात नेहमी सहाय्य केलं, त्या आपल्या माणसाला आता आपण निवडून देणार. आणि आता कुठल्याही पक्षाच्या मागे न धावता आपण सुधाकर भाऊ घारे यांनाच निवडून देणार.
बरोबर.
यंदा लढायचंय अन यंदा जिंकायचंय. Sudhakar Ghare यांना निवडून आणायचंय. त्यामुळे वीस नोव्हेंबरला सात या क्रमांकाच्या रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबा आणि Sudhakar Ghare यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.